आनंद झाला फार बाई ग, आनंद झाला फार. भेटली मला की जय मल्हार, भेटली मला की जय मल्हार. लक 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 देवट्या जळती चौबाजूला चार बाई ग, चौबाजूला चार, चौबाजूला चार. भेटली मला की जय मल्हार, भेटली मला की जय मल्हार. चला आता कनी आता थकवा आला, थोडं पडून घेतो बा. कोण आलं? I I I I I, कोण तुम्ही?
येऊ का?
कोण आहे?
अं,
बर मध्ये या, मध्ये या. आपण कोण?
अं, अहो मी, माझं नाव आहे ना शांता आहे.
हं.
मी तिकडून आले थोडी लांबूनच.
कुठून?
अं, म्हणजे काय झालं माहिती आहे का, माझ्या मागे आहे ना गुंड लागले चार पाच.
गुंड?
हा.
गुंड लागले?
हो.
ओ बाई, मग माझ्या घरात का शिरल्या? निघा निघा बाहेर, निघा बाहेर निघा.
अहो ऐका ना, तुम्हाला सांगते तेवढं तर ऐका, आधी माझं दुःख तर ऐकून घ्या.
हा हा बोला बोला.
अहो माझ्या माग आहे ना अं, गुंड लागले. मग त्यांना घाबरून आहे ना मी इकडं तुमच्या घराकडं आले. बा बाजूला सगळ्या लाईटी बंद आहे ना, फक्त तुमचीच लाईट चालू दिसली म्हणून मग मी इथं घुसले.
हा हा. का हो?
हा हा बोला ना.
तुम्हाला एक बोलू का? तुम्हाला का आत्ता हळद लागेल का काय? काय ना लय नवरी सारखे दिसू राहिल्या.
अहो नवरीच आहे मी.
नवरीचे?
हा, म्हणजे लग्नातूनच पळून आले.
हा का म्हण पळाल्या, काय कारण?
अं, बसू का तिथं?
हो इकडे या, इकडे बसा. सांगा बरं मला सगळं.
अहो काय सांगू तुम्हाला माझी कहाणी. म- माझ्या वडिलांनी ना माझा पाठलाग करायला गुंड पाठवले.
का म्हण बुवा? म्हणजे वडिलांनी?
हो, कारण मी लग्नातून पळाले ना, मी त्यांचं नाक खाली केलं, त्यांना चार चौघात बसायला उठायला मी नाक नाही ठेवलं.
मग तुमच्या वड म्हणजे लग्नाच्या आधी तो काय पहिला एखादा टाक्या ठेवला होता काय?
अं, अहो नाही नाही, अं, हो म्हणजे काय झालं माहिती आहे का,
का कोणाच्या प्रेमात पडली होती बाई?
तुम्ही बरोबर ओळखलं हो माझं दुःख.
हे सांग बा, मला कळत काय गोष्टी.
अहो माझं एका मुलावर प्रेम होतं आणि त्याचं पण माझ्यावर प्रेम होतं.
हम्म. मग मग त्याला तो फोन करायचा.
अहो ऐका ना तुम्ही पुढं.
तर मग माझ्या बापाने माझं लग्न जमवलं. मग मला म्हणजे त्यांच्या पुढं काहीच बोलता येईना. तर तो माझा प्रियकर आहे ना, तो म्हणे तू लग्नातून पळून ये, मी तुला सांभाळीन, तुला जीव लावीन, तुला इकडं बँगलोर, उटी, अं, महाबळेश्वर इकडं तिकडं तुला फिरायला नेईन, तुझ्यासोबत स्वागत करीन, हनीमून करीन आणि तू पळून ये लग्नातून. म्हणून मग मी पळून आले आणि त्या माझ्या मित्राला आता फोन लावते तर तो फोनच उचलत नाही, म्हणजे त्याचा फोनच नाही लागत आहे.
हम्म.
मग मला इतकं टेन्शन आलं का आता करू काय. इकडं आईवडिलांकडून बी हुकले, इकडून मित्राकडून बी हुकले आणि मी जर माझ्या आईबापांच्या इकडं परत गेले ना तर ते मला खड्डा खणून गाडूनच टाकतील, मला ते जिवंतच ठेवणार नाही. त्याच्यामुळं मी पूर्ण घाबरले. तर आता काय करू मला कळत नाहीये.
हा. बरोबर आहे. तू घाबरल्यामुळं तू का बुवा अशी तू आसरा घ्यायसाठी माक आली.
हो हो.
काय घाबरू नको बाई, तुला मी ना जीव लाईला आजच्या दिवस आहोत.
हा.
हं?
बर बर, चालेल चालेल. आणि मला आहे ना खूप ताप पण आलाय, डोकं पण दुखतंय.
मग का हो बाई, तुम्हाला काही पाणी वगैरे आणू का?
हा. अं, नाही नाही,
चहा?
अहो मला चहा नको, पाणी नको, माझ्या घशाच्या खालीच जाणार नाही ते काहीच.
मग तुम्ही थोडा आराम करता का?
हा, मी आरामच करते, मला आरामाची जास्त गरज आहे. मला असं टेन्शन झालंय का का हा माझा मित्र फोन नाही उचलीत. एवढ्या दिवस तर मला म्हणायचा मी तुझ्यासोबत स्वागत करीन, आपण मस्त राहू, आणि आता मला असा धोका दिला त्यांनी.
अहो धोका दिला तर तुम्हीच चांगला पाहताना तुम्ही त्यांना तुम्हाला धोका दिला. हं? आणि मग तुमच्याच बोक्यानं तुम्हाला फसवलं ना बाई.
हो ना.
मग बरं जाऊ द्या, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. आपल्या घरात काही गुंड येणार नाही, कुंड येणार नाही. घ्या थोडा आराम करा, घ्या झोपून.
बरं बरं.
झोपा झोपा मी बर का, तुम्ही आराम करा, मी ना थोडासा चहा ठेवतो आपल्या दोघांना बी.
हा.
तुम्ही घाबरेल यावं.
अन- नाही नका ठेवू, जाऊ द्या.
जाऊ द्या आता, मला प्यायचाच आहे ना.
बरं बरं, चालेल चालेल.
हा पडा गडी मग पडा. जाऊ दे, बिचारी लय घाबरेल दिसती. हं? त्या पोरासाठी ती पळून आली लग्नातून आणि तो पोरगा पाकीशी माजेल म्हणाव आणि तो त्या बिचारीचा आज फोन उचलीना. म्हणजे किती गंमत झाली बुवा, तिला फसावल्यासारखं त्या पोरांना झालं का नाही असं जगाला जाहीर. जाऊ दे, चाल तिला आता आहे ना थोडा चहा तरी ठेवतो, जाऊ दे.
आय लई पोर का थकली काय न लई. हं? पाय तिचे पाय कुठं. या पोरीला आहे ना थकवा आल्यामुळे ना झोपली. थांब, तिचे पाय आहे ना मी वर ठेवतो बर का. जाऊ दे, झोपू दे, नंतर घेईल चहा. जाऊ दे आता. थकली, झोप झोप, नंतर चहा पिईल ती. तेवढा कप मी तरी पिऊन घेतो. काय लोक राहत्या बा. हा, त्याला तिला सोडून पळून गेला तो. अं, तिला सांगेल होतं ना, त्यांचं दोघांचं बोलणं होईल होतं ना का बुवा लग्नातून तू पळून ये, मी फोन कर मला, मी अमक्या ठिकाणी पाहतो. किती माझ्या चोत माणूस पळून गेला आणि त्या पुरीला आज वनवासात टाकलं. तिच्या बापानं तिच्या मांग गुंड पाहायला सोडली. मग तो बापही किती येडा म्हणावं, तो मारून टाकेल तिला. हं, ते लेकरू आज इडव आलं, बरं झालं माघर उघडं दिसलं म्हणून घुसलं. जाऊ दे. आईला कोणावर अशी पाळी नाही येऊ बा राची ची, आणि कोणी कोणाला फसू नाही. मी तर या माताचा आहे. तर राहिली मा असर या ना आजच्या दिवस. जाऊ दे, जाऊ दे. उठली ग बाई?
हा हा.
तू एक काम कर ना.
हा.
तुला इड आहे ना एक अं, कानी झोपती ना तू, इड काही झोप येत नाही एवढी खास.
हा.
मधी झोपती का मधल्या रूम मध्ये?
आहे का जागा मध्ये?
वा, मोठा दिवाण आहे तिथं झोप.
बर बर, चालेल.
तिथं हात पाय लांबवता येईल. हा.
चालेल.
चल उठ, ये मा मागे ये. या बाई, इकडं झोप, कर आराम कर.
हो.
मी ना बाहेर बसतो बर का.
बर बर.
तू कर आराम.
हा.
जाऊ का मी?
हो.
उशी घेते का तिकडून?
हा हा.
घे ना, आराम कर. जाऊ दे, झोपली आता बिचारी. मी आता आहे ना घेतो झोपून येडच. जाऊ दे.
झोपच येत नाहीये.
का उठल्या का? उठल्या? कशाला उठले मग? झोपायचं ना अजून.
अहो तुमच्याशी थोडं बोलायचं होतं.
माशी आ, काय हो?
हां.
काय काय बोलायचं?
अं, बोलू का? तुम्हाला राग नाही येणार ना?
मला काय राग आहे हो? तुमचं दुःख सांगा मला. मला उलटी तुमची किव आली माहितीये का?
हां. अहो काय माहिती आहे का, तो माझा मित्र होता ना, तो मला म्हणे आपण स्वागरात करू, हनिमून करू, असं खूप खूप त्यांनी मला आमिष दाखवलं.
हा.
आणि माझा आता फोन उचलत नाही. आणि इकडून मी लग्नातून पळून आले, अशी नवी नवरी दुल्हन.
हम्म. हम्म.
म्हणजे मला आहे ना, ज्या ज्या रात्रीसाठी मी आतुर होते ना, ती माझी इच्छा पूर्णच झाली नाही.
हम्म.
ते सगळे सुहागरातीचे स्वप्न सगळे अपूर्णच राहिले. मला मग तुम्हाला सांगू का, थोडंसं बोलू का तुमच्याशी?
हा, बोलल्याशिवाय मला काय कळणार आहे?
जर मी आता माझ्या वडिलांकडे गेले ना, ते मला जिवंतच नाही ठेवणार. ते मला मारून टाकतील आणि पुरून टाकतील खड्ड्यात, हे मला माहिती आहे. आणि तर माझी शेवटची एक इच्छा आहे, तेवढी तुम्ही पूर्ण करशाल का?
काय?
मग तेवढी माझी इच्छा पूर्ण केली का मी सकाळी निघून जाईल, वडिलांच्या तिकडं जाईल, वडील मला मारून टाकतील, मी या जगात नाही राहणार. फक्त माझी तेवढी एक इच्छा आहे शेवटची, का माझी स्वागरात झाली पाहिजे, तर तेवढी तुम्ही करशाल का पूर्ण?
स्वागत?
हां.
बाबा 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 बाबा, नाही बा.
आपल्याच्यानं नाही एवढं. हम्म.
अहो ऐका ना, माझी तेवढी शेवटची इच्छा आहे. परत मी इकडं कधीच येणार नाही आयुष्यात, कारण मी या जगातच राहणार नाही. कारण माझ्या बापाला आहे ना, मी ज्या गोष्टी केल्या त्या पटत नव्हत्या त्या पोरासोबतच्या, आणि त्या पोरांनी पण मला धोका दिला. त्याच्यामुळं मी आईबापाकडं जरी गेले तरी त्यांचा तो राग आहेच आहे. त्यांनी माझ्या मागं गुंड पाठविले आणि ते मला जिवंतच ठेवणार नाही. त्याच्यामुळं माझी एवढी शेवटची इच्छा तुम्ही फक्त पूर्ण करा, मग मी मेले तरी चालेल. मी उद्या सकाळी लगेच निघून जाते. करशाल करशाल तेवढी इच्छा पूर्ण? हां सांगा ना. मला तुमचं काही नको आहे बाकीचं, मला फक्त तेवढी माझी स्वागरातीची इच्छा पूर्ण करा. कारण मी एक नवी नवेली दुल्हन आहे. माझा आत्मा तेवढा समाधान जाईल.
अहो बाई, तुम्ही लय मोठा प्रश्न टाकला हो. हं?
अहो करा ना माझं माझ्यासाठी तेवढं करशाल? हा हा म्हणा ना. हा इकडं बघा ना, बोला ना, सांगा ना.
बरं ठीक आहे, चला.
झोपले वाटतं.
आयला गेली काय ना हो, गेली वाटत. पाय बोललीच होती मी सकाळी उठून जाईल. जाऊ दे, तिनं मला सुद्धा किती सुख दिलं. मा आत्मा तिनं शांत करूनच गेली. हं? पण असं कोणी कोणाला फसू नाही रे. हं? म्हणलीच होती माझी शेवटची इच्छा पूर्ण करा, तुम्ही तरी करा. हं? मी सकाळी मा काम झाल्यावर मी निघून जाईल म्हण, आणि खरंच गेली रे. चला आता मी आंघोळ करतो, मला ड्युटीवर जायचंय. आणि पण माय माझ्या जीवाची तिनं आईश केली रे, आईश केली. जाऊ दे.